महत्त्वाची बातमी आता सांगलीहून. सांगली जिल्हा बँकेच्या 219 शाखांची चौकशी सुरू आहे. 48 अधिकाऱ्यांकडून ही चौकशी केली जाते आणि या चौकशीतून अनेक घोटाळे उघड होण्याची शक्यता आहे. पुढील 4 दिवस ही चौकशी सुरू असणार आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या 219 शाखा आहेत आणि त्या शाखांची तपासणी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. 48 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून ही तपासणी झालेली आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या तासगाव तालुक्यातल्या एका शाखेमध्ये दुष्काळी निधीमध्ये अपहार करण्याचा प्रकार घडलेला होता आणि यानंतर मध्यवर्ती बँकेकडून 3 कर्मचाऱ्यांना निलंबित देखील करण्यात आलं होतं. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या इतर शाखांमध्ये अशा पद्धतीनं गैरव्यवहार झालेला आहे का याची तपासणी करण्याची मोहीम जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रशासनाकडून हाती घेण्यात आली. पुढचे 4 दिवस ही तपासणी चालणार आहे. तपासणीचा अहवाल आल्यानंतर घोटाळे झाले असल्यास संबंधितांवर कारवाईची भूमिका घेण्यात येणार आहे. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांचे आता धाबे दणाणलेत.